वीस ते बावीस वर्ष हा माझा वाढदिवस म्हणजेच बिरसा मुंडा यांची जयंती, म्हणजे आज जागतिक आदिवासी दिवस आहे. तो मी नऊ ऑगस्टला नेहमीच साजरा करतो आणि विविध उपक्रम वाढदिवसानिमित्त ठाणे शहरातून, जिल्ह्यात जिल्ह्यातून महाराष्ट्रात सगळे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे राबवित असतात. आज विशेष म्हणजे बिरसा मुंडा साहेबांची ची जयंती आहे आणि हा जागतिक आदिवासी दिवस आहे. तर या ठिकाणी तारपा नृत्य, होळी डान्स या विविध प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या ठिकाणी मी एक मेसेज देऊ इच्छितो की बिरसा मुंडा यांनी जी क्रांती केलेली आहे तशीच क्रांती या उदयाच्या युगाने आपण केली पाहिजे. आज नऊ ऑगस्टचा आजच्या क्रांती दिनाचा संदेश आजच्या वाढदिवसानिमित्त मी अखंड भारतामध्ये सोडू पाहत आहे आणि आदिवासी बांधव खूप मोठ्या संख्येने आज वाढदिवसाला हजर झालेले आहेत. या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की आदिवासी बांधव खऱ्या अर्थानं बिरसा मुंडांचं स्मरण करतील आणि खऱ्या अर्थानं या भारताचं नेतृत्व करतील. एक काळ असा होता बिरसा मुंडांच्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे आपले आदिवासी नेते होते आणि तेच नेते आज भविष्यात त्यांच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आदिवासी समाज हा खूप मोठ्या प्रमाणे हा आजचा नऊ ऑगस्ट क्रांती दिन साजरा करीत आहे आणि मला मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मी सगळ्यांचा ऋणी आहे. असंच माझ्यावर प्रेम ठेवा. मी नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणजे व्यर्थ न हो तुम्हाला बलिदान, त्या अनुषंगाने आम्ही बिरसा मुंडांच्या माध्यमातून हा क्रांती दिवस साजरा करीत आहे. जय भीम.